श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येक पौर्णिमेला आपण घरच्या घरी सत्यनारायण करत असतो. ही सत्यनारायण पूजाची मांडणी खूप साधी व सोपी आहे. ही पूजा आपण दर पौर्णिमेला प्रदोष काळात करत असतो. सत्यनारायण केल्याने आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो व तिचा कृपाआशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. त्यासाठी आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण आपल्या घरात करत असतो. सत्यनारायण पूजा केल्याने आपल्या घरातील अडीअडचणी दूर होतात व आपल्याला आपल्यासाठी जे पैशांचे जे मार्ग असतात ते सुरळीत होतात. त्यासाठी आपण वर्षातून एकदा तरी सत्यनारायण करतो. पण जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला जर सत्यनारायण केला तर नक्कीच तुम्ही त्याचा अनुभव घेऊन बघा. सत्यनारायण पूजा केल्याने खरंच खूप चांगला अनुभव येतो. आणि सत्यनारायण करण्यासाठी आपल्याला एक चौरंग लागेल. चौरंगला तुम्ही चारी बाजूनी आंब्याचे डहाळे आपल्या सुतळीने किंवा धाग्याने बांधायचे आहे. त्यानंतर त्यावर एक लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून तुम्ही त्यावर गव्हाची रास मांडायची आहे. त्यावर आपल्याला स्वच्छ घासून कलश मांडायचा आहे. कलशामध्ये तुम्ही आंब्याची पाने किंवा नागिनीची पाने ठेवू शकता, पण नागिनीची पाने नाही मिळाली तर तुम्ही आंब्याची पाच पाने त्यात ठेवू शकता. कलशामध्ये तुम्हाला माहीत आहे की एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू व तुळस त्यावर त्यामध्ये टाकून आपल्याला तो कलश मांडायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा हा तूप हे माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला एक तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू, अक्षता वाहून, फूल वाहून त्या दिव्याला आपल्याला त्याची पूजा करायची आहे. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला देखून नमस्कार ही प्रार्थना म्हणून आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे नागिनीची पानं जर नसेल तर तुम्ही आपली आंब्याची पानेही त्या तिथे मांडू शकता. आंब्याची पानं हे आपल्याला गणपतीची पूजा करण्यासाठी, वरुण देवतेची पूजा करण्यासाठी आणि आपल्या कुलदेवीची पूजा करण्यासाठी आपल्याला आंब्याची पानं किंवा नागिनीची पानं लागणार आहेत. जर तुमच्याकडे नागिनीची पानं नसेल तर तुम्ही आंब्याची पानेही ठेवू शकता. आपल्याला सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी सर्वात महत्त्वाची महत्त्वाचा फोटो म्हणजे आपल्याला भगवान सत्यनारायणांचा फोटो आपल्याकडे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच ही पूजा करत असाल तर आपल्या तुम्ही जवळच्या केंद्रात जाऊन तुम्हाला सत्यनारायण महाराजांचा आपल्याला फोटो आणायचा आहे. त्या फोटोची आपण ज्या दिवशी सत्यनारायण करणार आहोत त्या दिवशी पूजा करून स्वच्छ पुसून त्याला हळदी कुंकू, अक्षता व फुल वाहून नमस्कार करून आपल्याला त्या फोटोची मांडणी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या घरात भगवान विष्णू विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर तोही तुम्हाला आपल्या पूजेमध्ये मांडायचा आहे. त्या फोटोलाही स्वच्छ पुसून हळदी कुंकू, अक्षता वाहून, फुल वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या घरात सत्यनारायण पूजेसाठी आपल्याला लागणार आहे गणपती बाप्पांची मूर्ती आणि प्रत्येकाच्या घरात ही बाळकृष्णांची मूर्ती असतेच. तर ते आपण एका छोट्या प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये त्यांना पाणी त्या त्यांना पाण्याने स्नान घालून तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पां हे आपले विघ्नहर्ता आहेत आणि गणपती बाप्पांना आपल्याला ह्या पूजेसाठी आमित्र आमंत्रित करायचं आहे. आपल्याला तुमच्याकडे जर छोटं ताट किंवा तुमच्याकडे तामण असेल तर त्यात आपल्याला तांदूळ ठेवून त्यावर त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून आपल्याला त्यावर आपल्या बाळकृष्ण मूर्तींची स्थापना करायची आहे. बाळकृष्ण हे एक भगवान विष्णूंचाच अवतार आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक सत्यनारायणाच्या पूजेमध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीचीच पूजा केली जाते. जर तुमच्याकडे बाळकृष्ण नसेल तर तुम्ही बाळकृष्णांना हे करून तुम्ही एक सुपारी ठेवूनही त्यांची पूजा करू शकता. पण जर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरात असतेच, त्यामुळे तुम्ही बाळकृष्णांचीच मूर्ती त्यावर ठेवा आणि त्यांची पूजा करा. त्यांना पाण्याने स्नान घालून त्यांना स्वच्छ करून आपल्याला गणपती बाप्पांना म्हणजेच गणपती बाप्पा हे आपले विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे गणपती बाप्पांना आपण त्या पानावर ठेवून आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता व फुल वाहून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि जी आपण पूजा करणार आहोत ती निर्विघ्नपणे पार पडू दे यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना आपल्याला पूजेला आमंत्रित करून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक सुप दोन सुपाऱ्या आपल्याला लागणार आहेत. त्यातली एक सुपारी म्हणजे वरुण देवतेची आणि दुसरी सुपारी म्हणजे आपल्या कुलदेवतेची. त्यामुळे तू आपण पानांवर सुपारी ठेवून घ्यायची आहे आणि त्याला हळदी कुंकू अक्षता व फुल वाहून आपल्याला वरुण देवतेला प्रार्थना करायची आहे की वरुण देवता, माझ्या घरात आज सत्यनारायणाची पूजा आहे, तर त्यासाठी तुम्ही उपस्थित राहा, यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याकडे तुम्ही एक कुलदेवतेची सुपारी ठेवली आहे, तर त्या कुलदेवतेच्या सुपारीलाही तुम्ही हळदी कुंकू अक्षता वाहून त्यांना नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवी, आज माझ्या घरात मी सत्यनारायणाची पूजा ठेवली आहे, तर ह्या सत्यनारायणाच्या पूजेला तुम्ही आज उपस्थित उपस्थित राहा. त्यानंतर आपल्याला सव्वा वाटी किंवा सव्वा प्रमाणात जो आपण शिऱ्याचा प्रसाद केला आहे तो पूजेमध्ये मांडायचा आहे. त्यावर एक तुळशीपत्र ठेवून आपल्याला केळीच्या पानावर किंवा केळीच्या ताटामध्ये तुम्हाला पूज पूजेसाठी प्रसाद ठेवायचा आहे आणि हा प्रसाद फक्त आपल्या घरातल्या व्यक्तींनीच खा खायला पाहिजे असा ह्या पूजेचा नियम आहे. त्यानंतर आपल्याला आपले आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा वाचण्यासाठी पोथी असते, तर त्या पोथीचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि घरात आपण ते तेलाचा दिवा हा अखंड आपल्या देव्हाऱ्यात चालूच असतो, तोही दिवा आपल्याला मांडायचा आहे. आणि पुढे छोटीशी रांगोळी काढून आपल्याला ही पूजा अशी पूजेची मांडणी करायची आहे. सर्व देवांना व घंटी घंटी देवाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता व फुलं अर्पण करून आणि धूपदीप लावून आपल्याला ही पूजा अशी मांडायची आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. मांडण्यासाठी फक्त वीस ते पंचवीस मिनिट लागतात. ह्या पूजेची तयारी तुम्ही आधीही करून ठेवली तरी चालते. फक्त आपण ही पूजा म्हणजे ही पोथी आपल्याला प्रदोष काळात वाचायची आहे. ही प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतर आणि रात्री व्हायच्या आधी म्हणजेच सातच्या आत आपल्याला ही पोथी वाचायची असते आणि धूप दीप लावून आपल्याला ह्या पूजेची सुरुवात करायची असते. जसं पहिला अध्याय आपला वाचून होईल तसा तुम्ही घंटी वाजून हरये नम हरये नम हरये नम असा अध्यायाची सांगता करायची आहे. हे सर्व वाचून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सत्यनारायण महारा देवाची आरती ही तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून दिवा व अगरबत्ती हातात घेऊन तुम्ही ह्या पूजेची आरती करू करायची आहे. आणि हा प्रसाद तुम्ही देवांना ठेवून स्वतः आपण हा प्रसाद खायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे. कारण सत्यनारायणाचा उपवास हा हा शिऱ्याचा प्रसाद खाल्ल्यानंतर सुटतो. आणि हा प्रसाद ही पूजा करण्यासाठी तुम्ही एकटे म्हणजे घरातील एकच व्यक्ती जरी असेल तरी ही पूजा करू शकता. कारण जोडीने करायला पाहिजे असं काही नियम नाही आहे, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जोडीने ही पूजा करू शकता. पण जर काही कामानिमित्त तुम्हाला जर एकटीला घरातल्या एकट्या महिलेला जर ही पूजा करायची असेल तर तुम्ही ती पूजा करू शकता. आणि ही पूजा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला केली तर सर्वात खूप छान अनुभव येईल. आणि पौर्णिमा हे ही पूजा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. पहिल्या जेव्हा तुम्ही जी आपली वर्षातली पहिली पौर्णिमा असते म्हणजे आपली संक्रांतीच्या वेळेस जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला खूप चांगला मुहूर्त असतो, सगळ्यात मोठी पौर्णिमा असते. तर ह्या पौर्णिमेपासून तुम्ही संकल्प करून वर्षाचे बारा पौर्णिमा असतात, तर बारा पौर्णिमामध्ये तुम्ही वर्षाचे बारा सत्यनारायण करू शकता किंवा यथाशक्ती तुम्हाला जो संकल्प तुमच्या मनात आहे तो संकल्प ठेवून तुम्ही ही पूजा करू शकता. ह्या पूजेचा अनुभव खूप छान आहे. जर तुमच्या घरात खरंच खूप काही अडचणी असतील, पैशासंबंधी काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. ह्या सेवेने खरंच तुम्हाला खूप छान फळ मिळेल. पण ही सेवा तुम्हाला तुम्ही जर सुरुवात केली तर आपल्याला ही सेवा जोपर्यंत आपल्या अंगात शक्ती आहे तोपर्यंत तुम्हाला शेवटपर्यंत ही सेवा करायची आहे. कारण सत्यनारायणाची सेवा हे स तुम्ही त्या कथा कथेमध्ये पण तुम्ही वाचू शकता की वर्षातून एकदा जर सत्यनारायण केला तर एवढं छान फळ मिळत असेल तर तुम्ही विचार करा, वर्षातून बाराही महिने तुम्ही जर ही सेवा केली तर किती छान अनुभव तुम्हाला येईल. त्यामुळे ही सेवा चुकवायला विसरू नका, ही सेवा नक्की करा. आणि जर तुमच्या जवळपास कोणी महिला असतील आणि त्यांना जर त्यांच्या घरात काही अडचणी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना ही सेवा सांगायला विसरू नका. कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप महत्त्वाची सेवा मानली जाते. त्यामुळे प्रत्येक घरात सत्यनारायण हा प्रत्येक पौर्णिमेला झाला पाहिजे. त्यामुळे ही माहिती तुम्हाला शक्य असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका, कारण ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि ही सेवाही खूप महत्त्वाची आहे. याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही माहिती आवडली असेल तर आपला हा व्हिडिओ शेअर व लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.